चला, जबाबदार नागरिक बनू, मिळकत कर भरण्याची जबाबदारी पूर्ण करू. आपण नागरिकांनी मिळकत कर भरायचा, कॉर्पोरेशननी त्या कराचा उपयोग सार्वजनिक कामे करण्यासाठी करायचा असतो. नमस्कार, मी सध्या आहे टिळक रस्त्यावरच्या ढेरे भवन या ठिकाणी. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर मी आहे. या इमारतीमध्ये आत्ता आपण बघू शकतो परिमंडळ 5 हे उपायुक्त यांचं कार्यालय, दुसऱ्या बाजूला परिमंडळ 3 चे जे उपायुक्त आहेत त्यांचं कार्यालय, पहिल्या मजल्यावरती परिमंडळ 4 चे उपायुक्त यांचं कार्यालय आहे. तर हे ह्या बिल्डिंगमध्ये साधारणपणे 3 उपायुक्त दर्जाचे अधिकारी बसतात, त्यांची कार्यालय या ठिकाणी आहेत. आणि जवळपास 9 क्षेत्रीय कार्यालयांच्या संबंधित कामकाज देखील या ठिकाणावरून नियंत्रित केलं जातं. तर आता आपल्याला या बोर्डाच्या माध्यमातून जबाबदार नागरिक बना असं सांगितलं आहे. चला आपण जबाबदार नागरिक बनू आणि या ढेरे भवनमध्ये असणारी एक परिस्थिती जी माझ्या लक्षात आली ती तुम्हाला दाखवूया. हे सुनील बल्लाळ, परिमंडळ 5 चे उपायुक्त यांचं कार्यालय. या परिमंडळ 5च्या अंतर्गत बिबवेवाडी, भवानीपेठ आणि कसबा पेठ असे 3 क्षेत्रीय कार्यालय आहेत. सध्या मी ज्या ठिकाणी आहे हे कसबा पेठ विश्रामबागवाडा, विश्रामबागवाडा या क्षेत्रीय कार्यालयाच्या अखत्यारीत असणारा हा भाग आहे ढेरे भवन, जे टिळक रस्त्यावरती आहे. तर या टिळक रस्त्यावरती असणाऱ्या या शासकीय इमारतीमध्ये हा एक वापरात नसलेला जिना. नवीन आलेल्या सरकारने, राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी एक योजना जाहीर केली, पहिले 100 दिवसामध्ये सर्व शासकीय कार्यालय एकदम चकाचक व्हावीत असे त्यांनी एक इरादा जाहीर केला होता. त्यानुसार पुणे मनपाच्या मुख्य कार्यालयाने कामकाज नक्कीच चांगलं केलं, पण हे पुणे मनपाचं एक मिनी कॉर्पोरेशन म्हणता येईल, कारण 3 परिमंडळाचे उपायुक्त जर या ठिकाणी बसतात तर हे नक्कीच महत्त्वाचं कार्यालय आहे. ही नक्कीच ही महत्त्वाची इमारत आहे. ह्या इमारतीचा हा एक जिना आहे. ह्या जिन्यामध्ये आपण बघू शकतो काय अवस्था आहे या जिन्याची. ह्या जिन्याचं जे रेलिंग आहे ते तुटून पडलेलं आहे. त्याचा जो स्लॅब सारखा कास्टिंग केलेला कॉन्क्रीटचा भाग आहे तो तुटून पडलेला आहे. स्वच्छतेच्या नावाने आपण बघूया किती प्रकारची स्वच्छता कशा प्रकारची केलेली आहे. तर ही अशा प्रकारची स्वच्छता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी आहे, नादुरुस्त झालेले प्रिंटर व इतर इलेक्ट्रॉनिक आयटम्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा ठिकाणी इथं साठवलेले आहेत. खाली जाऊन पण आपण बघूया.
हा पहिला मजल्याचा भाग आहे जो गेट लावून बंद केलेला आहे. गेट लावून बंद केलेल्या भागामध्ये असा सगळ्या टाकाऊ वस्तू साठवून ठेवलेल्या आहेत, बघू शकतो आपण. आता यामध्ये काय काय आहे, कागदपत्र आहेत कोणाचे किंवा अजून बाकीचं सामान आहे, कपाटं आहेत, टाकून दिलेल्या खुर्च्या आहेत, असं सर्व सामान या ठिकाणी साठवून ठेवलं आहे. इथं ही लिफ्ट आहे आणि हे आता आपण आलो आहोत ग्राउंड फ्लोअरला. ग्राउंड फ्लोअरला बँक ऑफ इंडियाची शाखा टिळक रोड यांचं ऑफिस आहे. आणि जो रस्ता आहे, जो जिन्यामध्ये येणारा रस्ता होता, तो बँकेने व्याप्त करून ठेवलेला आहे, बँकेला वापरायला दिला आहे बहुतेक. तर त्याच्यामुळं या ठिकाणी हे गेट कायमस्वरूपी बंद करण्यात आले. आता ही जागा नक्की कोण वापरतंय माहीत नाही, भाडेकरारामध्ये ही जागा त्यांना दिली आहे का नाही माहीत नाही. हे सर्व सामान नक्की कोणाचं आहे, भाडेकरूचं आहे का पुणे मनपाचं आहे माहीत नाही. पण येण्या जाण्याचा मार्ग त्यांनी हे सामान ठेवून बंद केलेलं आहे. आणि स्वच्छता मोहीम, स्वच्छता अभियान, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ शहर, स्वच्छ सर्वेक्षण आणि ते जे काही 100 दिवसाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाचे इथं धिंडवडे निघलेले आहेत. बाहेर रस्त्यावरती विद्युत खांबांना रंगबेरंगी लाईट्स लावून पुणे शहर स्वच्छ होणार आहे, स्वच्छ सर्वेक्षणामध्ये मार्क मिळणार आहेत असा समज पुणे मनपा अधिकारी, आयुक्त करून घेत आहेत का? शासकीय कार्यालय म्हणजे फक्त त्यांना पुणे मनपाची मुख्य इमारत वाटते का? इतर कार्यालये जी आहेत ही शासकीय कार्यालय नाही का? ज्या ठिकाणी 3-3 उपायुक्त बसतात अशा ठिकाणी त्यांना स्वच्छता मोहीम राबवता येत नाही का? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. स्वच्छ भारत अंतर्गत कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जातोय, तो खर्च नक्की कुठं होतोय? नागरिक रस्त्यांवरती कचरा टाकतात, त्यामुळं अस्वच्छता पसरते, हा एक आरोप आपल्या नागरिकांवरती नक्कीच केला जातो. तो काही अंशी किंवा बऱ्याच अंशी तो खरा देखील आहे. पण या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये जिथं इतर नागरिकांचा वावर खूप कमी असतो अशा ठिकाणी नक्की कोणी कचरा केला आहे, तो कचरा काढण्याची जबाबदारी कोणाची, हा जिना स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी कोणाची? हा प्रश्न आपण आता आपले जे काही पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे अधिकारी आहेत, भवन विभागाचे अधिकारी आहेत आणि जे आपले तिन्ही उपायुक्त आहेत त्यांना विचारूया आणि आपलं हे शासकीय कार्यालय स्वच्छ करण्यासाठी नक्कीच पाठपुरावा करूया. धन्यवाद.